दिनांक 30 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे महिला आर्थिक विकास महामंडळ, कम्युनिटी मॅनेजर रिसोर्स सेंटर, कंत्राटी कर्मचारी महाराष्ट्र संलग्नित भारतीय मजदूर संघ महिला ह्या तालुकास्तर केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित व न्यायिक मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाला बसल्या आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्यामध्ये कर्मचाऱ्यांना मासिक मानधन व प्रशासकीय खर्चाकरिता 25 लाख रुपये निधी राज्यातील सर्व लोकसंचालित साधन केंद्राला उपलब्ध करून द्यावेत. CRP यांना उमेद CRP प्रमाणे 6,000 रुपये मासिक मानधनासाठी तरतूद करण्यात यावी. महिला आर्थिक विकास महामंडळ स्थापित प्रत्येक गटाला 3,000 रुपये फिरता निधी उपलब्ध करून देण्यात यावा. महिला आर्थिक विकास महामंडळ स्थापित प्रत्येक गटाला 7% व्याजदराने बँक कर्ज उपलब्ध करून द्यावेत. या प्रमुख मागण्यासाठी महिला धरणे आंदोलनाला बसल्या आहेत. अरुण दिपके, TV7, Hingoli.
सीआरपीचं मानधन, सीआरपीचं मानधन. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. सीआरपीचं मानधन, सीआरपीचं मानधन.
महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत आमच्या या आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये 4 लोकसंचलित साधन केंद्र आहेत, ज्या अंतर्गत महिला बचत गटाचं काम उमेदप्रमाणेच चालतं. आज आम्ही या ठिकाणी आमच्या मागण्या घेऊन आलो होतो. त्यामध्ये प्रमुख मागण्या म्हणजे जर सांगायचं झालं तर आमचे हे जे संस्था आहेत लोकसंचलित साधन केंद्र, या संस्थेला शासन कुठल्याही प्रकारचा निधी देत नाही आहे, अर्थसहाय्य करत नाही आहे. त्यामुळे आमची शासनाकडे मागणी आहे की कमीत कमी आम्हाला 25 लक्ष रुपये दरवर्षी एक खर्चाकरिता संस्थेला शासनानं आर्थिक मदत करावी. त्याचबरोबर आमचे जे महिला बचत गट आहेत, त्या महिला बचत गटांना कुठल्याही प्रकारचं उमेदच्या धर्तीवर RF मिळत नाही, तरी देखील आमच्या महिला बचत गटाला 30,000 रुपये RF मिळावं. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये आमच्या ज्या काही CRP आहेत त्या CRPंना खूप अत्यल्प कमी मानधन मिळतं, तरी हे मानधन खूप कमी असल्यामुळं शासनानं कमीत कमी 6,000 रुपये मानधन या CRPंकरिता तरतूद करावी. आणि त्याचबरोबर आमचे जे बचत गट आहेत या बचत गटांना जे प्रायव्हेट बँक आहेत त्या बँकांना व्याजदर खूप 14%, 14.5% व्याजदरानं कर्ज मिळतं. तर हे असं न होता उमेदच्या धर्तीवर आम्हाला कमीत कमी जर बँकेनं 7% व्याजदरानं कर्ज मिळवून द्यावं, ह्या प्रमुख मागण्यासह आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्याकरिता आलो होतो. धन्यवाद.